डेली एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आली आहे.
काय गणेश, गर्दी बघा गाडीमध्ये. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. आलोय आपल्या किचनमध्ये. किचनमध्ये आपली अश्विनीताई आहे. अश्विनीताई, बरी आहेस नाही? हां, तर काय बनवतेस आज?
Prawns fry.
तव्यावरती तुम्हाला प्रॉन्स फ्राय बनवताना दिसते. तर आज काय वाटते तुला, कुठनं ऑर्डर आली असेल आपल्याला?
कुठनं आली माहीत नाही.
हां, कुठनं आली माहिती नाही, पण तुम्हाला सांगू इच्छितो, आपला मित्र आहे गणेश मुर्डेश्वरवरनं, त्यांनी आपल्याकडनं 1 किलो मसाला आणि प्रॉन्स पिक्कल मागवला आहे. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघत असाल तर आपण मुर्डेश्वरला गेलो होतो स्कूटीवरती, आपली जी ॲक्टिवा आहे त्याच्यावरती राईड केली होती आणि मुर्डेश्वरपर्यंतचा प्रवास केला होता. तिकडे आपल्याला हा गणेश मित्र भेटलेला आणि खूप मदत केली होती आपल्याला मुर्डेश्वर एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि त्याच मित्रांनी आज आपल्याकडनं मागवलेली आहे 1 किलो मसाला प्रॉन्स लोणचा सोबत प्रॉन्स थाली आणि चिकन थाली. तर अश्विनीताई तर प्रॉन्स थाली आणि चिकन थाली तर बनवून देणार, पण मेन टास्क हे आहे की त्याचा जो मित्र आहे जो मुर्डेश्वरला प्रवास करते त्या ट्रेनमध्ये जाऊन आपल्याला ही थाली आणि जे मसाला आहे ते पोचवायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन अनुभव आपल्याला करायला भेटणार आहे. म्हणजे आपण ऑफिसेसमध्ये, घरांमध्ये थाली आणि मसाले वगैरे कुरिअर भरपूर केलेले आहेत, पण या टायमाला चालत्या ट्रेनमध्ये जी पनवेलला हॉल्ट घेणार आहे त्या ट्रेनमध्ये जाऊन मी थाली डिलिव्हर करणार आहे. बापरे गणेश सर, <laughs> तुमच्यासाठी करतोय हा फक्त, होईल ना? म्हणजे आपण वैष्णोदेवीला गेलोय आणि भरपूर इकडे आपण ट्रेनचा प्रवास केला आहे. आपण नेहमी मागवत असतो त्यांच्याकडनं जेवण, कधी पिझ्झा मागवतो, कधी थालीज वगैरे मागवतो, पण या टायमाला आपल्याकडनं त्या लोकांनी ऑर्डर केली आणि मी घेऊन जाणार आहे. तर बघूया कसं होतंय, काय होतंय. पण इकडे बघताय आपली प्रॉन्स थाली रेडी झालेली आहे आणि मस्त एकदम जवला, कोळंबी फ्राय, भात, कांदा, लिंबू सर्व एकदम प्रॉपर सजवलेली आहे. बघा कशी वाटते आमच्या इकडची प्रॉन्स थाली, नक्की कमेंट करा. आणि ट्रेनमध्ये प्रवास करते तर त्याला वाटला होता कंटेनरमध्ये देणार काय, पण नाही, तुम्ही ट्रेनमधनं ऑफिसमधनं कुठनंही मागवताय, तुम्हाला थाली पॅकिंगमध्ये आपल्या इकडनं जेवण भेटतंय. बघा प्रॉन्स थाली बघितली तुम्ही, आता चिकन थाली बघा. चिकन सुक्का, भात, सॅलड आणि चिकनचा रस्सा पण येतो त्याच्यासोबत आणि भाकरी. चला सर्व काय घेऊन बसलोय स्कूटीवरती. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
चला तर पार्सल घेऊन पोचलोय आपण रेल्वे स्टेशनला आणि आपला गणेश मित्र त्याचा फोन आला होता. तर ट्रेनचं नाव आहे दादर तीर मिल व्हॅली, जी आपल्या पनवेल स्टेशनवरनं जाणार आहे. आणि जो आपला मित्र आहे तो जनरल डब्यामध्ये आहे. आता पनवेलला जाऊन कोणत्या प्लॅटफॉर्मवरती येणार आहे ते माहिती नाही, पण तिकडे जाऊन आपल्याला चौकशी करून त्या मित्राजवळ हे सर्व पार्सल आपल्याला पोचवायला लागेल. एवढा सांगितलं आहे की पुढनं दुसरा डब्बा आहे, म्हणजे इंजिनकडनं पनवेलच्या बाजूने. बघूया कसा होतं ते. चला आता तिकीट काढूया आणि प्रवास एन्जॉय करूया आता लोकल ट्रेनचा. पनवेल रिटर्न द्या. चला तर आलोय आपण स्टेशनला. खूप आवाज आहे इथे. या प्रवासाच्या आधी आपण चेंबूरला गेलो होतो, मानसीताई आहेत त्यांना गोल्ड कॉईन देण्यासाठी. तर त्या कशा गोल्ड कॉईन जिंकल्यात ते तुम्ही बघा, नंतर मग आपण ट्रेनच्या प्रवासामध्ये भेटूया. चला चला तर आलोय आपण चेंबूरमध्ये आणि इकडे मानसीताई आहेत. नमस्कार. हो, आणि अभिनंदन, तुम्हाला फोन आलाच होता ना?
Welcome. हो, आला होता.
हो, तर अभिनंदन. ऑनेस्ट ॲपच्या थ्रू ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे टाकले होते 499, आणि आज तुम्हाला गिव्ह अवेमध्ये 1 ग्राम सोन्याचा गोल्ड कॉईन घेऊन आलोय आम्ही तुम्हाला.
या आतमध्ये.
हो या. आणि इकडे छोटी पण आहे. हाय, तुझं नाव काय आहे?
काय कर?
जोरात सांग.
नियती प्रवीण माले.
नियती प्रवीण माळी. हां, हे बघा. आणि त्यांच्या इकडे थोडं टाईम आधीच आलो आणि आपला चांगला पाहुणचारही केला आहे बघा. तर कसं वाटतंय ऑनेस्ट ॲपमध्ये तुम्ही 1 ग्राम सोनं जिंकलाय?
एकदम मस्त. मला वाटलं पण नव्हतं की 1 ग्रॅम सोनं जिंकेल मी.
हो, हां,
आणि मी जसे मी पैसे भरले त्याच्या नेक्स्ट डेलाच मला तुमचा कॉल आला की मॅडम तुम्हाला लागलेला आहे गोल्ड कॉईन करून.
अरे वा.
तर मी एकदम खुश झाले आणि मला खरंच वाटत नव्हतं की नक्कीच मला ते गोल्ड कॉईन लागले.
हो हो, <laughs> पण आता खात्री पटली ना, आम्ही घेऊन आलोय.
आता नक्की हो, नक्की नक्की खात्री पडेल.
हो, 1 ग्राम कॉईन घेऊन आलोय तुमच्यासाठी, आत्ताच खरेदी केला. काय बोलतो? हा, हो, तर आपल्या मित्र मैत्री जो तुमचा परिवार आहे त्यांना पण सांगा.
हो, नक्की खात्री पडली.
हां, दर आठवड्याला आपण 1 ग्राम कॉईन देत असतो आणि मेगा प्राईजमध्ये 1 BHK देणार आहोत आणि सोबत आयफोन आणि भरपूर सारे बक्षिसं पण देणार आहोत.
हो, नक्कीच. हो, मी बघितले तुमचं. मी ऐकलं होतं तेव्हा तर मला असं वाटलेलं की नाही करून असं असेल, काय भेटणार वगैरे आणि 499मध्ये काय भेटतं, आजच्या ह्याच्यामध्ये तरी काय भेटतं, काहीच नाही.
बरोबर.
तर मग नंतर मी जेव्हा तुमची साईट्स होती यूट्यूबला, इंस्टाला वगैरे, त्याच्यानंतर बघितलं आणि मेन करून पर्यंत आता तुम्ही होतात, त्याच्यामुळे मला ते ट्रस्ट वाटलं आणि मी म्हटलं की त्याच्यामुळे मी ते इन्व्हेस्टमेंट केले 490 आणि काहीच नव्हते त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंट केलं आणि मला माहीत नव्हतं की मला हे लागेल.
हां, बरोबर. हो, बरोबर. हो,
आणि मी माझ्या फ्रेंड्स लोकांना पण सजेस्ट करेल की हे ॲप्स डाउनलोड करा आणि नक्कीच बघा असं तुम्हाला लागेल 1 ग्रॅमचं कॉईन.
हां, हो, हो, बरोबर. हां, तर मंडळी तुम्ही मागच्या 1 महिन्यापासून बघताय आपण नवीन नवीन विनर तुमच्यासमोर घेऊन येतोय. ते कोणी आमच्या ओळखीचे नाहीत किंवा आपला मित्र आहे प्रथमेश जो ऑनेस्ट ॲपचा ओनर आहे, त्यांना ओळखता तुम्ही?
नाही, अजिबात नाही.
नाही ना? जे काय रँडम सिलेक्शन होतो कम्प्युटरमध्ये, ज्यांचं नाव येतो तेच प्रामाणिकपणे आम्ही बक्षीस घेऊन येतो. आणि याच्या आधीही आम्ही 1 BHK दिलेलं आहे. त्याच्या अगोदर दादरमध्ये चॉल होती, त्या चॉलला मेकओव्हर करून दिलेला आहे.
हो, बघितले मी.
तर जे काही असा काही नाही आहे की तुमचे पैसे कुठे जाणार, हे काय जाणार. दर आठवड्याला आपण 1 ग्राम सोन्याचा कॉईन देत असतो तो नाही भेटला तर आपण गिफ्ट देणार आहोत. तो गिफ्ट तर तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. तर विश्वास ठेवा, आपला जो प्रथमेश आहे तोही आगरी कोळी बांधव आहे, तोही आजपर्यंत जे त्यांनी केलं आहे आपल्या म्हणजे जे काय आपण सांगितलं त्याच्यापेक्षा जास्त केलं आहे. तर नक्की विश्वास करा आणि फक्त 499 रुपयामध्ये तुम्ही डाउनलोड करून जिंकू शकता दर आठवड्याला 1 ग्राम सोनं आणि मेगा प्राईजमध्ये 1 BHK. तर तुम्ही पण हकदार आहेत हा अजून 1 BHK.
हो हो, नक्कीच.
हां, फक्त सोन्याचा कॉईन लागला म्हणजे तुम्ही गेले नाही. आणखी एक जर एंट्री असली तर पुढच्या आठवडी तुमचं नाव आला तरी पण तुम्हाला सोन्याचा कॉईन भेटेल, नाहीतर मेगा प्राईजसाठी तुम्ही एलिजिबल आहेत. हां, तर पुन्हा पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, धन्यवाद आमच्यावर विश्वास दाखवला.
हो हो, नक्की.
चला तर मंडळी, 10 वाजता आपली ट्रेन येणार आहे जी पनवेलवरनं जाणार आहे. पण बघताय तुम्ही, आलोय आपण आता पनवेल स्टेशनला आणि बघा किती लाईटच नाही आहे स्टेशनला, सर्व अंधेरेमध्ये चाललेत. चला तर आलोय स्टेशनला. काय स्टेशन अजून लागला नाही, विचारायला लागेल. ना प्लॅटफॉर्म पे आएगा दादर तिरमोली 6-7 पे एक प्लॅटफॉर्म तिकीट.
6 या 7 पर। यहाँ टिकट नहीं मिलती।
तर प्लॅटफॉर्म नंबर 6 या 7 वरती त्यांनी सांगितलंय आपल्याला जायला आणि तिकीट विचारला तर बोलतोय इधर तिकीट नाही मिलता है, किधर और जाना पडेगा. तर प्लॅटफॉर्मचा तिकीट नाही घेतलाय आपण. हे बघा, पैसे पण काढलेले त्याला द्यायला, पण तिकीटच नाही भेटत तर काय करणार. चला बघूया काय होतं इकडे. चला तर दादर हुबली एक्सप्रेस पॅसेंजर आलेली आहे आणि या ट्रेननी आपण अंदाज लावू शकतो की आपला मित्र कुठं बसलाय त्याच्यामध्ये. त्याचा जनरल डबा आहे आणि आपल्याला असा सांगितलंय की इंजनपासून पहिला दुसरा डब्बा आहे. तर बघूया. दादर हुबली एक्सप्रेस आणि आपली आहे दादर तिरमाला एक्सप्रेस. जनरल डब्यामधली गर्दी बघताय तुम्ही. चला, एक ट्रेन गेली आणि दुसरी दादर तिरमिलवेली एक्सप्रेस आली आहे, ज्याच्यामध्ये आपला मित्र आहे रोशन, गणेशचा मित्र आहे, तोच आपल्याकडनं हे सर्व घेऊन जाणार आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 7 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 226
काय गणेश,
Express is on
गर्दी बघा गाडीमध्ये.
चलो गणेश, thank you. त्याची सीट जाईल म्हणून तो खाली नाही उतरला, जनरल डब्यामध्ये आहे. हा, आपली ओळख दाखवली होती त्याला. नमस्कार नमस्कार, thank you thank you. आणि ट्रेनमध्ये आपले सबस्क्रायबर मित्र पण भेटलेत बघा. कुठे निघाले?
रत्नागिरी.
रत्नागिरीला. काय नाव काय तुमचं?
राम फुटक.
राम राम काय सुतार?
राम फुटक.
राम कुटक. हा चालेल चालेल. हॅपी जर्नी तुम्हाला. चालेल. मिला ना सीट? हो रोशन, रोशन मिला ना? हा चलो, पोहोचा ना आराम से. तो मुर्डेश्वरला चाललाय आपला मसाला घेऊन, हा म्हणून त्याचा व्हिडिओ काढतो. चला, हो हो सर्व बरं आहे. चला thank you. चला तर ऑलमोस्ट आपण सर्वच म्हणजे फूड डिलिव्हर आपण केला होता, फक्त ट्रेनमध्ये फूड डिलिव्हर करायचा बाकी होता, तो पण आज कुठं ना कुठं झालेला आहे बघा. खूप मजा आली, अर्धा तास लवकरच आलो आणि हे सर्व आपल्या रोशन मित्राला भेटून सर्व काही केलेलं आहे. आता अश्विनी ताईचा आपल्याला फोन येतोय, भरपूर साऱ्या ऑर्डर आल्यात. आता काय काय ऑर्डर आल्यात ते बघायला आपण किचनमध्ये भेटूया. काय लिफ्ट आली तर आलो आता. अरे हो
मला वाटलं.
चला तर आलो आपण परत किचनमध्ये. काय होत्या ऑर्डर? सुरमई पापलेटच्या ऑर्डर होत्या ना? हा, तर भरपूर सारे ऑर्डर पण आज आपण पूर्ण केल्या आणि ट्रेनमध्ये पण फूड डिलिव्हर केला. तर प्रयत्न होता आपण पहिल्यांदा फूड डिलिव्हर केला ट्रेनमध्ये ते दाखवण्याचा. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर घर बसले सोन्या जिंकण्याची इच्छा असेल आणि 1 BHK iPhone वगैरे जिंकण्याची इच्छा असेल तर नक्की डाउनलोड करा ऑनेस्ट ॲप. फक्त 499 रुपये टाकून तुमचा फोन नंबर रजिस्टर करून तुम्ही या ॲपमध्ये एनरोल करू शकता. चला तर भेटूया next time. Till then take care, bye bye. चला.